हा तपास सुरू आहे.
दुसऱ्या दृश्यांमध्ये ज्या गाडीमध्ये ब्लास्ट झाला ती ही गाडी आपण या ठिकाणी पाहतोय. त्या गाडीचा देखील आता तपासणी या ठिकाणी केली जात आहे. या गाडीचा नंबर पाहिला जातो. ही गाडी नेमकी कोणाची आहे याचा तपास देखील आता यंत्रणांकडनं केला जात आहे. हीच ती i20 Hyundai गाडी आहे ज्यामध्ये स्फोट झाला. तर त्या गाडीचा अगदी या ठिकाणी फक्त अवशेष या ठिकाणी पाहायला मिळतात, सांगाडा पाहायला मिळतोय. या गाडीची नंबर प्लेट जी आहे ती या स्फोटानंतर या ठिकाणी उडालेली आहे. त्यामुळे या गाडीची नंबर प्लेट काय आहे, ही गाडी कुठून आलेली आहे याचा देखील तपास केला जातोय. सुभाष मार्ग सिग्नल जवळ ही गाडी हळूहळू पुढे सरकत होती आणि त्याच वेळेला या गाडीमध्ये स्फोट झाला. या गाडीमध्ये प्रवासी देखील होते. या प्रवाशांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. तर काही गाड्यांमधून जाणारे प्रवासी होते, तर काही या मार्गावरून चालत जाणारे प्रवासी होते, ते देखील यामध्ये जखमी झाल्याची माहिती amit saha यांच्याकडनं देण्यात आली आहे. या स्फोटाचा सर्व दृष्टीने आता तपास केला जात आहे. हा दहशतवादी हल्ला आहे का या संदर्भात देखील तपास केला जातोय.
दोन महत्वाची दृश्य आहेत. ज्यावेळी स्फोट झाला त्यानंतर भीषण अशी आग लागली, संपूर्ण परिसरामध्ये गोंधळ उडाला आणि त्यानंतर आता हळूहळू या घटनेचा संपूर्ण तपास केला जातोय. अजून सुद्धा या परिसरामध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तब्बल 13 जणांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, काही जण जखमी आहे. यासह LNJP रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि काहीच वेळामध्ये amit saha या रुग्णांची भेट घेण्यासाठी जाणार आहेत. शिवाय घटनास्थळी सुद्धा amit saha येतील अशी माहिती त्यांनी स्वतः दिली आहे.
आतापर्यंत लाल किल्ल्याजवळ हा तिसरा स्फोट आहे दिल्लीमधला. याआधी 1997 मध्ये, त्यानंतर 2000 मध्ये लाल किल्ल्याजवळ स्फोट झालेला होता आणि आता 2025 मध्ये या ठिकाणी हा स्फोट झाला. हा दहशतवादी हल्ला आहे का या संदर्भात देखील आता तपास केला जातोय. सर्व दृष्टिकोनातून तपास केला जाईल, सगळ्या अँगलना तपास केला जाईल अशी माहिती अमित शहांकडून देण्यात आली आहे.